युवा नेतृत्व निरंजन बोध्दूल यांनी शहर मध्य विधानसभा लढवावी. निरंजन बोध्दूल यांना शहर मध्यची उमेदवारी मिळावी अशी मागणी त्यांच्या मित्र परिवाराच्या वतीने करण्यात आली. महर्षी मार्कंडे, छत्रपती शिवाजी महाराज, वंदनीय बाळासाहेब ठाकरे यांना दैवत मानून निरंजन बोध्दूल हे गेल्या तीस वर्षापासून शिवसेनेत व सामाजिक क्षेत्रात काम करीत आहेत. शहर मध्यची भौगोलिक रचना पाहता या मतदारसंघात तीन लाखापर्यंत मतदार आहेत. प्रामुख्याने पद्मशाली तेलुगू भाषिकांची संख्या एक लाख मतदार आहेत. निरंजन बोध्दूल यांची शिवसेना सहित सर्व समाजातील उल्लेखनीय कार्य आहे. सोलापूरच्या व पूर्व विभागाच्या स्थानिक पातळीवर जाऊन प्रत्येक प्रश्नावर आजपर्यंत अनेक आंदोलन करून ते प्रश्न निकाली काढण्यासाठी अनेक वेळा रस्त्यावर उतरून आंदोलन केले. सोलापूर शहरात निरंजन बोध्दूल यांची प्रतिमा एक युवक नेतृत्व म्हणून पाहिले जाते. निरंजन बोध्दूल यांना शहर मध्य मतदारसंघात निवडणूक लढवली तर निश्चित निवडून येण्याची खात्री आहे. शहर मध्य मतदारसंघात आतापर्यंत बरेच जणांनी उमेदवारीची मागणी केली. कोणी धर्माच्या नावाने, कोणी पैशाच्या जोरावर, तर कोणी स्वतःच्या स्वार्थासाठी मागणी करत आहेत. परंतु एकही उमेदवार सोलापूरच्या विकासाबाबत मागणी केलेली दिसत नाहीये. निरंजन बोध्दूल यांचा एकच ध्यास असतो, सोलापूरचा विकास व्हावे, सोलापुरात उद्योगधंदे यावे, तसेच सोलापुरात I T park उभे राहावे, सोलापूरचे युवक नोकरीसाठी आपल्या परिवाराला सोडून बाहेर गावी जाऊ नये, एकच ध्यास घेऊन काम करत असतात. सोलापूरचा विकास हा एकमेव ध्यास असतो. युवा नेतृत्व निरंजन बोध्दूल यांचे आजपर्यंतच्या सामाजिक काम बघून सर्व सोलापूरकरांना विनंती आहे की आपण आपला मत व प्रतिक्रिया व्यक्त करावी ही विनंती. शिवबा संस्थेच्या वतीने गेल्या पंधरा वर्षापासून सर्वधर्मीय सामुदायिक विवाह सोहळा आयोजित करण्यात येतो. सन दोन हजार अकरा साली माननीय उद्धव बाळासाहेब ठाकरे यांनी उपस्थित राहून सर्व नववधूवरास शुभाशीर्वाद दिले. हा क्षण अविस्मरणीय क्षण होता. सोलापूर शहरात जड वाहतूकमुळे शेकडो निष्पाप नागरिकांचे बळी घेणारे जड वाहतूक बंद करावे म्हणून एक लाख सह्यांची मोहीम राबवली व धरणे आंदोलन करून सोलापूर शहरात जड वाहतूक बंद केले. नुकतेच मनपाच्या वतीने शहरातील सर्व मिळकतदारांना नळ नसतानाही पाणीपट्टी बिल घेत होते. त्या संदर्भात आयुक्त यांना निवेदन देऊन पाणीपट्टी माफ करून घेतले. वालचंद कॉलेज शेजारी तानाबाना समोरील कचरा डम्पिंग बंद करून घेतले. सोलापुरात नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्रात खाजगी सावकारांमुळे अनेक शेतकरी व निष्पाप नागरिक यांनी आत्महत्या करत होते. खाजगी सावकारी विरोधात मंत्रालय येथे जाऊन गृहमंत्री यांना निवेदन व धरणे आंदोलन करून खाजगी सावकार विरोधात कडक कायदा करण्यास भाग पाडले.
सोलापूर शहरातील खड्डेमुक्त करण्यासाठी सह्यांची मोहीम राबवून शहरातील खड्डेमुक्त करण्यास भाग पाडले. जुना बोरामणी नाका ते अशोक चौक, अशोक चौक ते गुरुनानक चौक पर्यंतचा रस्ता सह्यांची मोहीम व धरणे आंदोलन करून कलेक्टर व मनपा आयुक्त यांना पाठपुरावा करून नवीन रस्ता बनवून घेतले. सोलापूर शहरात फोर व्हीलर टू व्हीलर गाड्या क्रेनने उचलत होते. नागरिकांना होणाऱ्या त्रासाची दखल घेऊन पोलीस आयुक्त यांना निवेदन देऊन क्रेनने गाड्या उचलणे बंद केले. सोलापूर शहरातील अक्कलकोट रोडवरील महालक्ष्मी मंदिर येथे वाहतूक शाखेच्या वतीने बॅरिकेड लावले होते. नागरिकांना एकत्र करून आंदोलन केले. आंदोलनाची दखल घेऊन बॅरिकेड वाहतूक शाखेच्या वतीने काढण्यात आली. अशोक चौक येथील मुख्य बाजारपेठ असलेला हा रस्ता अनेक वर्षापासून खड्डेमय झाले होते. मनपा आयुक्त यांना पाठपुरावा करून रस्ता बनवून घेतले. सोलापूर शहरात उड्डाणपूल होण्यासाठी सह्यांची मोहीम राबवून कलेक्टर व मंत्री तसेच स्थानिक लोकप्रतिनिधी यांना निवेदन व पाठपुरावा करून लक्ष वेधून घेतले. अशोक चौक परिसरात उन्हाळ्यात पाणीचा त्रास होऊ नये म्हणून या भागातील बंद असलेल्या तीस बोरिंग चालू करून घेतले. पद्मशाली स्मशानभूमी मध्ये अनेक वर्षापासून सुधारणा नव्हती. महापौर श्रीकांचना यन्नम यांना निवेदन देऊन स्मशानभूमी स्मार्ट सिटीमधून अडीच कोटी निधी मंजूर करून घेतले. पद्मशाली युवक संघटना प्रेसिडेंट म्हणून समाजासाठी विविध कार्य केले. शहरातील मध्यभागी असलेल्या पार्क चौकात महर्षी मार्कंडेय मध्यवर्ती महामंडळाची स्थापना करून गेल्या सहा वर्षापासून पार्क चौक येथे महर्षी मार्कंडेय जन्मोत्सव उत्साहात साजरा करण्यात येतो. तसेच महर्षी मार्कंडेय जन्मोत्सव साजरा करा घरोघरी हा उपक्रम सुरू केले. पूर्व विभाग गणेशोत्सव अध्यक्ष म्हणून इको फ्रेंडली गणपतीची सुरुवात केली. तसेच सर्व शाळांमध्ये अथर्व शीर्ष पठण घेण्यात आले. सोलापूर जिल्ह्यात नव्हे संपूर्ण महाराष्ट्रात सर्वात मोठे श्री शिवजन्मोत्सव अध्यक्षपदाची मान मिळवणारे पहिले पद्मशाली युवक आहेत. श्री शिवजन्मोत्सव अध्यक्षकाळी घरोघरी शिवजन्मोत्सव साजरा करा हा उपक्रम सुरू केले. कोरोना काळात कोविड मदत केंद्र उघडून अनेकांना मदत व मोफत लसीकरण, मोफत रजिस्ट्रेशन करून दिले व जेवण वाटप केले. तसेच कोविड पेशंट यांना महात्मा फुले योजना अंतर्गत सर्व इलाज करण्यास भाग पडले. महर्षी मार्कंडेय जन्मोत्सव महामंडळाच्या वतीने ब्रतुकम्मा उत्साहात साजरा करण्यात येतो. कोविड काळात विडी कामगारांना एक हजार रुपये ॲडव्हान्स मिळवून दिले. विडी कामगारांना मजूर वाढ होण्यासाठी कलेक्टर व कामगार आयुक्त यांना निवेदन, तेलुगू भवन होण्यासाठी मागणी केली. एस बी सी अन्याय निवारण संघर्ष समिती महाराष्ट्र राज्य सोलापूर जिल्हा प्रमुख म्हणून एस बी सीसाठी अनेक आंदोलन व निवेदन दिले. पद्मशाली समाज व सर्व तेलुगू भाषिक एस बी सीसाठी महर्षी मार्कंडेय आर्थिक विकास महामंडळ स्थापन करावे ही शासनाकडे मागणी केली आणि पाठपुरावा करत आहे. राष्ट्रीय विणकर सेवा महाराष्ट्र राज्य सदस्य म्हणून विणकरांसाठी अनेक निवेदन दिले. शिवबा बहुउद्देशीय समाजसेवी संस्थेच्या माध्यमातून गेल्या पंधरा वर्षापासून सर्व धर्मीय सामुदायिक विवाह सोहळा साजरा करण्यात येतो. गेल्या वीस वर्षापासून समाजातील विविध क्षेत्रात उल्लेखनीय कार्य करणाऱ्यांना शिवबारत्न पुरस्कार म्हणून सन्मानित करण्यात येतो. त्याचप्रमाणे आपण समाजाची काहीतरी देणं लागतो या भावनेतून स्वतःच्या वाढदिवसा दिवशी गेल्या पंचवीस वर्षापासून रक्तदान शिबिर राबवित असतात. त्याचप्रमाणे आरोग्य शिबिर तसेच सर्व प्रकारचे शिबिर सतत राबवित असतात. शिवबा संपर्क कार्यालयाच्या माध्यमातून अनेक नागरिकांचे प्रश्न मिटवत असतात. सर्व सोलापूरकरांना व समाज बांधवांना तसेच निरंजन बोध्दूल मित्र परिवारांना विनंती आहे की आपण आपले प्रतिक्रिया व मत नोंदवावे ही विनंती. आपला निरंजन बोध्दूल मित्र परिवार.